राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. आज दिवसभरामध्ये ना अत्यंत महत्त्वाच्या एक दोन चार घडामोडी घडलेल्या आहेत. संतोष देशमुखांची केस असेल, मराठा समाजाचं आरक्षण असेल, जे मनोज जरांगे आणि त्यांचे इतर साथीदार हे अंतरवाली सराटी या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत, त्याबद्दलचा एक मुद्दा आहे. प्रसाद लाड जे भाजपचे आमदार आहेत त्यांनी एक वादग्रस्त वक्तव्य केले मनोज जरांगेंच्या बाबतीमध्ये, त्याबद्दल देखील बोलणार आहे. आणि मनसेचं मराठी भाषेसाठी झालेलं एक आंदोलन आणि त्या गोष्टीवरनं पोलिसांची तत्परता, कारण ज्यांनी हे आंदोलन केलं त्यांना आज अटक केली, परंतु बऱ्याच दिवसापासून म्हणजे 48 दिवसापासून फरार असलेला कृष्णा आंधळे याला अजून पोलिसांनी अटक केलेली नाही आहे. ह्या सगळ्या घडामोडीवरती आपण ह्या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सगळ्यात महत्त्वाचं, संतोष देशमुखांच्या केसमध्ये एक धक्कादायक आणि महत्त्वाची अपडेट अशी, sudarshan ghule याला आज 31 जानेवारीपर्यंत पुन्हा पोलीस कस्टडीमध्ये पाठवण्यात आलेले. SITनं ही खरं तर मकोका या कोर्टाकडे ही कस्टडी मागितली होती आणि त्या कस्टडीसाठी रिमांड कॉपीमध्ये मग SITने अशा पद्धतीचं माहिती दिली होती की सुदर्शन घुलेचे दोन मोबाईल आहेत, त्यापैकी एक मोबाईल ऑलरेडी आम्ही रिकवर केलेला आहे, त्या मोबाईलमधला सगळा डाटा रिकवर केलेला आहे. परंतु सुदर्शन घुलेकडे आणखी एक मोबाईल आहे आणि त्या मोबाईलचं लॉक हे आम्हाला उघडत नाही आहे. पहिल्या मोबाईलचा डाटा आम्ही संभाजीनगर सायबर लॅबकडे हा सगळा डाटा दिला होता आणि त्यांनी तो आम्हाला रिकवर करून दिला, परंतु दुसरा जो मोबाईल आहे तो मोबाईलचा लॉक आम्हाला मिळत नाही आहे आणि sudarshan ghule हा तपासामध्ये सहकार्य करत नाही न्यायालयीन कोठडीमध्ये, त्याच्यामुळे त्याची जर आम्हाला पोलीस कस्टडी भेटली तर इंट्रोगेशन करून कदाचित आम्ही त्याच्याकडनं ती माहिती काढून घेऊ शकतो किंवा त्या मोबाईलचा लॉक काढून घेऊ शकतो. या केसमध्ये ना आणखी एक म्हणजे काही दिवसापूर्वी असं एक आरोप म्हणजे असं एक बोललं जात होतं पोलिसांकडून की विष्णू चाटे हा देखील पोलिसांना सहकार्य करत नाही आहे, असं देखील एक रिमांड कॉपीमध्ये न्यायालयासमोर बाबू आणली होती, पोलिसांकडूनच आणली होती. आता हे आरोपी सहकार्य करत नाहीत इथपर्यंत जर पोलिस हे बोलायला लागले तर मात्र मग पोलिस चौकशी कसं करतात ह्याच्यावरती आता एक नवीन संशय यायला लागलेला आहे. ठीक आहे, sudarshan ghule हा मास्टर माइंड आहे, SITने पुन्हा एकदा सांगितलं, परंतु एकटा sudarshan ghule हा मास्टर माइंड नाही आहे, तर याच्यासोबत विष्णू चाटे देखील मास्टर माइंड आहे आणि या सगळ्यांचा मास्टर माइंड ज्यांनी ही खंडणीसाठी फोर्स केला, प्रेशर टाकला, तो म्हणजे walmik karad. walmik karad फक्त या सगळ्या घटनांमध्ये मास्टर माइंडच नाही आहे, तो इतरही घटनांमध्ये मास्टर माइंड आहे, कारण त्याच्या नावावरती 1500 कोटी इतकी संपत्ती जर बरेचशा लोकांच्या म्हणण्यानुसार असेल तर हे प्रचंड भयानक आणि मोठी गोष्ट आहे.
मित्रांनो, सुदर्शन घुलेची 31 तारखेला पोलीस कस्टडी संपणार आहे. त्याच्यानंतर SIT काय निर्णय घेते किंवा अजून कोणाची कस्टडी मागते का, कारण आता walmik karad असेल आणि sudarshan ghule असेल यांना वेगवेगळ्या ठिकाणी यांची चौकशी चालवली आहे. विष्णू साठेची देखील चौकशी सुरू आहे. सगळ्या आरोपींची न्यायालयीन कस्टडीमध्ये चौकशी सुरू आहे. आणि या सगळ्यांचा एक अजून साथीदार तो म्हणजे कृष्णा आंधळे, हा अजून फरार आहे. अजूनपर्यंत हा पोलिसांच्या हातात लागलेला नाही आणि आपण देखील त्याच्यावरती व्हिडिओ बनवलेला, कारण काल संदीप क्षीरसागर यांनी एक भीतीच व्यक्त केली होती की त्यांनी सांगितलेलं की कृष्णा आंधळे हा आता पुन्हा कधीच येणार नाही, कारण त्याची हत्या झालेली असू शकते. फार मोठी गोष्ट, गंभीर गोष्ट ते बोलले होते. मित्रांनो, मनोज जरांगे पाटलांचं अंतरवाली सराटी या ठिकाणी आंदोलन सुरू आहे. आता बरेचसे लोक बोलतात की हे आंदोलन सुरू केल्यामुळे संतोष देशमुखांची केस, या केसला थोडंसं डायव्हर्शन मिळेल. ह्या गोष्टीमध्ये किती खरं आहे, किती तथ्य आहे, किती खोटे आहे, आपण विचार करू, बोलू या गोष्टीवरती. परंतु मनोज जरांगे पाटलांनी या अगोदरही ठरवलं होतं की मी 25 तारखेला उपोषणाला बसणार आहे आणि त्यानुसार त्यांनी पूर्ण प्लॅनिंग केलं होतं, सगळी तयारी झाली होती त्यांची आणि त्याच्यामुळे ते उपोषणाला बसले. आता उपोषण कशासाठी बसलेले, म्हणजे उपोषण कशासाठी सुरू आहे आपल्या सगळ्यांना माहिती आहे की ज्या सरकारने पाठीमागच्या वेळेला सांगितलेलं की मराठा समाजावरती जे आंदोलन करताना झालेल्या केसेस आहेत त्या पाठीमागे घेऊ, परत सातारा असेल, हैदराबाद म्हणजे त्यावेळेचं आता तेलंगणा हैदराबाद तिकडचं असेल, या सगळ्या इतर संस्थानाच्या ज्या काही डायऱ्या होत्या, गॅजेट्स होते, या गॅजेट्स अभ्यासासाठी घेऊन आणि पुराव्यासाठी घेऊन की या वेळेला या काळामध्ये मराठा हा हे देखील कुणबी होते, ह्याचा आधार घेऊन सरसकट मराठ्यांना कुणबी हे प्रमाणपत्र वाटप करावे, अशा प्रकारच्या अजून काही त्यांच्या मागण्या आहेत. आणि त्या मागण्यांमध्ये संतोष देशमुखांच्या आरोपींना फासावर लटकवण्याची देखील मागणी ॲड झालेली आहे. या सगळ्या गोष्टींसाठी मनोज जरांगेंचं त्या ठिकाणी उपोषण सुरू आहे, आंदोलन चालू आहे. आणि यांचाच आंदोलनाला म्हणजे मनोज जरांगेंच्या आंदोलनाला सहकार्य म्हणा किंवा पाठिंबा देण्यासाठी संतोष देशमुखांचे बंधू धनंजय देशमुख आणि त्यांचं अख्खं मस्साजोग हे गाव उद्या दिवसभरामध्ये एक दिवसाचं ते आंदोलन उपोषण करणार आहेत. आणि त्याच्यानंतर देखील इतकं सगळं सेन्सिटिव्ह हे सगळ्या गोष्टी असताना भारतीय जनता पार्टीचा आमदार प्रसाद लाड ह्याच्याकडनं अशा प्रकारचं एखादं वक्तव्य येणं, सॉरी मी त्यांना आरेतुरेमध्ये बोललो, प्रसाद लाड यांच्याकडून अशा प्रकारचं एक वक्तव्य बोलणं की मनोज जरांगे नौटंकी करतायत, उपोषणाची त्यांना गरज नाही, तर खरीच नौटंकी प्रसाद लाडसारखे आमदार करतात. ज्या सेन्सिटिव्ह इतके महत्त्वाचे विषय असताना अशा विषयाला तुम्ही काहीतरी बोलून त्याला वेगळ्या मुद्द्यावरती भरकटत न्यायचं. खरं तर ज्या शब्दांना तुम्ही सांगितलं होतं, जी वचनं दिली होती, तुम्ही जर वचनं पूर्ण करत नसाल आणि तुम्ही दिलेले शब्द पूर्ण करत नसाल तर मात्र मग समोरच्यांनी आंदोलनही करू नये आणि उपोषणही करू नये अशी तुमची भूमिका आहे का? आणि आपण बघा, आता शब्द तुम्ही पूर्ण नाही केले, बरेच केसेस अजून तुम्ही पाठीमागे घेतलेले नाही आहेत, अजून तुम्ही बऱ्याच लोकांना प्रमाणपत्रही दिलेलं नाही आहे, तोपर्यंत याच केसमध्ये म्हणजे मराठा समाजाच्या आरक्षणासाठी OBC महासंघ जो आहे हा देखील आता आंदोलन करण्याच्या पवित्रा घेत आहे, त्याची त्यांची तयारी चालू आहे मराठ्यांना आरक्षण देऊ नये म्हणून.
हे ह्यांनी उभा राहिले कीच मग दुसरा का उभा राहतो ह्याचं मला अजूनपर्यंत समजलेलं नाही आहे. त्यामुळं ह्या देखील गोष्टीकडे आपण गांभीर्याने लक्ष घेतलं पाहिजे. आणि जी मी मगाशी सुरुवातीला तुम्हाला सांगितलं की मनसेच्या एका नेत्यांनी मराठी भाषेसाठी आंदोलन केलं, त्याला तात्काळ अटक केली, परंतु कृष्णा आंधळेला अटक केलेली नाही आहे. मग पोलिसांची ही तत्परता त्या ठिकाणी बीडमध्ये का दिसत नाही आहे? बीडमध्ये इतके खून मुर्दे पडतायत लोकांचे, त्या ठिकाणी पोलीस प्रशासनाला का जाग येत नाही आहे? मनसेचे सरचिटणीस आणि चित्रपट सेनेचे अध्यक्ष अमेय खोपकर यांनी हॉटस्टार या कंपनीच्या कार्यालयामध्ये जाऊन आंदोलन केलं. कारण होतं आता सगळ्या मॅचेस वगैरे सुरू होतील आहे ना, या सगळ्या मॅचेसमध्ये मराठीमध्ये त्याचं सूत्रसंचालन व्हावं या गोष्टीसाठी अमेय खोपकरांची मागणी होती, मनसेची मागणी होती. जी हॉटस्टारने लिस्टिंगमध्ये त्या मराठी भाषेला टाकलं नव्हतं, इतर सगळ्या म्हणजे हरियाणा, भोजपूर यासारख्या सगळ्या भाषा त्या हॉटस्टारच्या ह्याच्यामध्ये आधीमध्ये होत्या, परंतु मराठीसारखी इतकी आत्ता जस्ट मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला असताना देखील हॉटस्टार कंपनीनं मराठीचं म्हणजे ते सूत्रसंचालनाच्या लिस्टिंगमध्ये मराठी विषय नव्हता घेतला. हे अतिशय प्रचंड चीड देणारी मराठी माणसांसाठी गोष्ट आहे. आणि याच गोष्टीसाठी अमेय खोपकर, त्यांचे सगळे साथीदार असतील, ते त्या ठिकाणी गेले, त्यांनी आंदोलनं केली आणि आंदोलन केल्यानंतर ते पत्र देखील मिळालं, परंतु हॉटस्टार कंपनीकडून कुठलीही तक्रार नसताना देखील मनसेचे नेते जे अमेय खोपकर आहेत आणि त्यांचे सगळे साथीदार आहेत ह्यांना पोलिसांनी अटक केली. कंपनीची तक्रार नाही आहे, कंपनीला समजलं, कंपनीनं त्यांची भावना समजून घेतली आणि कंपनीने ती पत्र देखील दिलं की आम्ही प्रत्येक कार्यक्रमामध्ये मराठीसाठी सूत्रसंचालनासाठी एक वेगळा टेबल ठेवू, परंतु पोलिसांनी त्यांना अटक केली. आता त्यांच्यावरती काय कारवाई करतात आपण आल्यानंतर अपडेट देऊ तुम्हाला उद्या. परंतु मला हे सांगायचं की जर समोरच्याने तक्रारही नाही केली तोपर्यंत जर तुम्ही ते एखाद्या व्यक्तीला, आंदोलन करणाऱ्या व्यक्तीला तुम्ही उचलून अटक करत असाल, आला इकडं तर मरायला लागलेत, उपोषणाला लोकं बसायला लागलेत की आमच्या ह्या मारेकऱ्यांना तुम्ही पकडा म्हणून. मग ह्यांचं ट्रेनिंग आणि त्यांचं ट्रेनिंग काय वेगवेगळं दिलं आहे का? पण पोलिसांना मी सुरुवातीपासून सांगतोय की पोलीस यामध्ये दोषी नाही आहेत, कारण महाराष्ट्र पोलीस नंबर 1 आहेत, कालही होते, आजही आहेत आणि उद्याही राहणार आहेत. बिचारे दोष पोलिसांचा नाही आहे, दोष त्या व्यक्तीचा आहे ज्याच्या हातामध्ये हे सगळे आणि तो सगळे एका उंगलीवरती फिरवतो सगळ्यांना. तो उठ म्हटला का उठायचं, बस म्हटला की बसायचं. आता हा व्यक्ती कोण आहे ते तुम्हाला माहिती आहे आणि तुम्ही कमेंट करून ते नक्की सांगाल. मित्रांनो, हीच तत्परता जर आमच्या संतोष अण्णा देशमुखांच्या मारेकऱ्यांना जर तुम्ही फासावर लटकवण्यासाठी दिली तर बीड काय पूर्ण राज्यामध्ये संतोष अण्णा देशमुखांसारख्या हत्या आणि मर्डर होणाऱ्या गोष्टी ह्या कुठेतरी कमी बसतील, कमी होतील आणि आणखी एखाद्याचा santosh Deshmukh होणार नाही ह्याची देखील तुम्ही काळजी घेतली पाहिजे. कारण अजितदादा पवार गटाचेच आणखी एक तो पुण्याचा बाबूराव पुण्याचा बाबूराव त्यांचा तो तर एवढा खोटं बोलतोय, एवढा खोटं बोलतोय की भाई व्हिडिओ दिसतोय, व्हिडिओमध्ये तो मारतोय, तो तिकडून पळत आलेला आहे आणि त्याला सांगतोय तो व्हिडिओ बनवणार आहे की बाबूराव व्हिडिओ चालू आहे. त्याला बोलतो गाडीत बस, गाडीत बस, चल तुला दाखवतो गाडीमध्ये मी. आणि गाडीत बसत नसल्यामुळं मग त्याच्या खांद्यावर हात टाकला आणि त्याला खाली पाडलं. आणि आत्ता बोलतोय की मी त्याला मारलंच नाही. अरे मग हे व्हिडिओमध्ये काय खोटं बोलते का? व्हिडिओ असून देखील जर हा व्यक्ती इतका खोटं बोलत असेल तर हा व्हिडिओ नसताना किती खोटं बोलला असता. आता याच्यावरती देखील अजित पवार काय कारवाई करणार आहेत हे देखील आपल्याला बघायला लागेल. सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, पोलिसांचं जे म्हणणं आहे, बीड पोलिसांचं, SITच्या अधिकाऱ्यांचं, जे sudarshan ghule तपासामध्ये सहकार्य करत नाही आणि सुदर्शन घुलेचा मोबाईल आम्हाला लॉक ओपन करता येत नाही, ह्या गोष्टीवरती तुमची कमेंट आली पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, अमेय खोपकरसारख्या एखाद्या मनसेच्या कार्यकर्त्याला, नेत्याला आंदोलन केलं, मराठी भाषेसाठी आंदोलन केलं म्हणून अटक करता, परंतु कृष्णा आंधळेसारखा सराईत गुन्हेगार ह्याला अजूनपर्यंत पोलीस हात लावू शकत नाहीत. ह्याच्या पाठीमागे कोणाचा राजकीय हात आहे का आणि हा हात कोणाचा आहे ते देखील तुम्ही कमेंट करून सांगा. जय शिवराय, जय मल्हार.